नमस्कार, मी स्वरा आज तुम्हाला झटपट होणारी गाजराची खीर बनवून दाखवते. इथे खूप छान लागते चवीला, जेवणामध्ये गोडाचा पदार्थ म्हणून. आणि मार्केटलाही गाजर खूप प्रमाणात आलेले आहे, त्याचा फायदा नक्की करून घ्या. आता या ठिकाणी आपल्याला पाहिजे तेवढेच गाजर घ्यायचे. यामधले मी 2 ते 3च गाजराचा वापर करणार आहे आणि हे स्वच्छ धुवून घेते मी गाजर. आता हे साल काढून घेते मी यावरती आणि यातील मी 2-3 गाजराचा वापर करणार आहे अशा प्रकारे. आता हे स्वच्छ धुवून घेते मी. आता या ठिकाणी गाजर खिसून झालेले आहे. 3 गाजर घेतलेले आहे. अर्धा लिटर दूध वापरते मी आणि 3 चमचे हे तांदूळ मी भिजत ठेवले होते अर्ध्या तासासाठी. तुम्हीही भिजत ठेवा 3 चमचे. आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहे. आता मिक्सरला फिरून घेते मी, पाणी टाकत नाही. आता खीर बनवण्यासाठी इथे पातेले ठेवलेले आहे. 2 चमचे हे साजूक तूप, तर यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आणि गोडाचा पदार्थ म्हणून करून बघा तुम्ही, मस्त लागते चवीला. आणि गाजर हे आता सीझन आहे, मार्केटमध्ये भरपूर आलेले आहे, त्याचा फायदा नक्की करून घ्या. छान परतून घेते मी. आता छान झालेलं आहे परतून. आता त्यानंतर टाकते मी दूध. इथे थंड दुधाचा वापर केलेला नाही आहे, दूध तापत ठेवलं होतं, नॉर्मल दुधाचाच वापर करा यामध्ये. त्यानंतर टाकते मी साखर, गोडानुसार ठेवा इथे. आणि मिक्सरला जे तांदूळ फिरून घेतले ते पण टाकून घ्यायचे आहे. छान शिजते यामध्ये आता. तर छान एकत्र मिक्स करून घेते मी. आणि इथे मी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. तुमच्या घरामध्ये किती लोक आहेत त्यानुसार दुधाचा इथे वापर करा आणि खीर बनवा. आणि बारीक करून घेतलेले आहे ते ड्रायफ्रूट, काजू बदाम आणि विलायची 3 ते 4 अशा ठेचून घेतले मी. आता ही खीर 10 ते 15 मिनटं मंद आचेवरही शिजून घेते मी. आपण जे मिक्सरला तांदूळ फिरवून घेतले ते पण छान शिजला जातात यामध्ये आणि छान दाटसरपणा येतो. आणि इथे पाहू शकता कलर पण छान आलेला आहे या खीरला गाजरामुळे. तर 10 ते 15 मिनटं मी हे मंद आचेवर शिजून घेते. झाकण काही ठेवणार नाही आणि तुम्हीही ठेवू नका, कारण उतू जाण्याची शक्यता असते त्याच्यामुळं. आता हे शिजून घेते मी. बघते मी 10 ते 15 मिनटं झालेली आहे. हे बघा किती छान दाटसरपणा आला यामध्ये. आणि थंड झाल्यानंतर ही घट्टच होते खीर, त्यामुळे इथपर्यंत असू द्या. आता हे गॅस बंद करून टाकते मी. झटपट होणारी खीर आहे. तुम्हाला वाटत असेल की दूध फाटत असेल, असं काही नाही होणार. दुधाला छान उकळी येऊ द्या, नंतरही तुम्ही बाकीचे पदार्थ टाकले तरी चालेल. तुम्हाला जर भीती असेल की दूध फाटेल, तसं नाही होणार. नक्की करून बघा. आवडली असेल ही खीर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.